नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण असमानता म्हणजे इनइक्वॅलिटी यावरचे क्वेश्चन पाहणार आहोत. कुठल्याही प्रकारे याच्यामध्ये सूत्राचा वापर नसणार. मित्रांनो, आपण शॉर्ट ट्रिकनुसार या ठिकाणी बघणार आहोत. यावरती जवळपास 3 ते 5 प्रश्न आपल्याला परीक्षेला हमखास विचारले जातात. मित्रांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचा सेशन असणार आहे. आजच्या या सेशनमध्ये आपण शेवटचा भाग पाहणार आहोत. यापूर्वीच्या सेशनमध्ये आपण काही क्वेश्चन बघितले होते मित्रांनो. तो जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर आपल्या चॅनलमध्ये व्हिडिओज अवेलेबल आहे, पाहू शकता. अतिशय सोपी पद्धत आपण या ठिकाणी वापरणार आहोत. ठीक आहे, आता बघा यामध्ये फक्त 3 चिन्ह आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. एक म्हणजेच हा ग्रेटर दॅन, त्याच्यानंतर मित्रांनो ग्रेटर दॅन इक्वल टू आणि त्याच्यानंतर इक्वल टू. ओके, आता असा जर आपल्याला या ठिकाणी निष्कर्षामध्ये दिलेला असेल तर हा कमीत कमी एकाच ठिकाणी आपल्याला पाहिजे. त्याच्यानंतर असा चिन्ह जर असेल तर हा सर्व ठिकाणी पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतर बरोबरचं चिन्ह असेल तर हा पण सर्व ठिकाणी पाहिजे. बघा यांचा वापर आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे. ठीक आहे, आता सुरुवातीला यामध्ये विधाने आणि निष्कर्ष दिला जातो. मग विधानावरून आपल्याला एक स्ट्रक्चर तयार करावा लागतो, त्याच्यानंतर निष्कर्ष त्या स्ट्रक्चरवरून आपल्याला बघायचं. मग त्यामध्ये बघा कशा पद्धतीने मांडणी करायची. सुरुवातीला या 3 विधानापैकी कोणताही एक विधान घ्यायचं. मग सुरुवातीला पहिलाच विधान आपण घेऊ. काय दिलेलं आहे बघा, स्ट्रक्चर कशा पद्धतीने तयार होतील. 40 50 60 आहे. ठीक आहे, या ठिकाणी 40 लिहिलं, लेस दॅन, त्याच्यानंतर 50 आहे, 50 लिहिलं, त्याच्यानंतर लेस दॅन इक्वल टू 60 आहे, 60 या ठिकाणी लिहून घेतलंय. आता त्याच्यानंतर बघा हा पहिला विधान घेतलं की याचा काम आपल्याला संपलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर दुसरा विधान बघायचं. बघा 50, त्याच्यानंतर ग्रेटर दॅन 30, ग्रेटर दॅन 20. ओके, आता याच्यामध्ये काय करायचं बघा, आपण या ठिकाणी मांडलेला पहिला विधान आणि हा दुसरा विधान याच्यामध्ये सारखा अंक कोणता आहे बघायचं. बघा या ठिकाणी 50 आहे, या ठिकाणी 50 आहे. ठीक आहे, आता बघा या 50च्या नंतर बघा 50च्या साईडला 2 टोक आहे, मग सरळ याच्या खाली 2 टोक लिहून टाकायचे अशा पद्धतीने. बघा लिहिलं 50च्या साईडला 2 टोक, त्याच्यानंतर 30 आहे, 30 लिहून घेतलंय. त्याच्यानंतर बघा 30च्या साईडला 2 टोक आहे, मग पुन्हा 30च्या साईडला 2 टोक लिहायचं, नंतर त्याच्या खाली 20 लिहायचं. बघा 20च्या साईडला 1 टोक, 20च्या साईडला 1 टोक, त्याच्यानंतर 30च्या साईडला 1 टोक, 30च्या साईडला 1 टोक. आता दुसऱ्या विधानाचं पण काम संपलं आहे. ओके, त्याच्यानंतर घ्यायचं आता तिसरा विधान. बघा 60 बरोबर 70 लेस दॅन इक्वल्स टू 80. आता याच्यामध्ये बघा सारखा अंक दिलेला आहे का या स्ट्रक्चरमध्ये आणि या स्ट्रक्चरमध्ये बघायचं. बघा 60 70 80 आहे. मग याच्यामध्ये बघा हा 60 आहे, इथे पण 60 आहे, सारखा अंक बघायचा सुरुवातीला. मग बघा या ठिकाणी 60च्या नंतर बरोबर आहे, मग आपण या ठिकाणी बरोबरचं चिन्ह देऊ शकतो. ठीक आहे. त्याच्यानंतर 70 आहे, 70 लिहिलं. त्याच्यानंतर लेस दॅन इक्वल टू आहे, लेस दॅन इक्वल टू लिहिलं, 80ला 80 लिहिलं. बघा अशा पद्धतीने स्ट्रक्चर तयार झालं. आता यावरून आपल्याला निष्कर्ष बघायचं. मग बघा सुरुवातीला काय दिलेलं आहे, 60 ग्रेटर दॅन 20. मग सुरुवातीला काय करायचं बघा, 20 पासून सुरू करायचं की 60 पासून, हेच पहिले निश्चित करायचं. मग सुरुवात करत असताना बघा ज्याच्या साईडला दोन टोक असेल त्या साईडने सुरुवात करायचं, म्हणजे 60 पासून सुरुवात करणार आणि 20 पर्यंत जाऊन थांबणार. मग 60 कुठे आहे या ठिकाणी, 20 कुठे आहे या ठिकाणी. मग 60 पासून 20 पर्यंत येऊ शकतो का चेक करायचं. बघा 60 पासून 50 पर्यंत आधी जावं लागेल. मग 60 वरून 50 वरती येताना बघा हे जर दोन साईडला टोक असेल म्हणजे अशा पद्धतीने आपण याच्या दुसऱ्या साईडला येऊ शकतो. एक जर टोक आलं तर आपण या ठिकाणी गेट क्लोज म्हणू, याला गेट ओपन म्हणणार. बघा ओपन आहे म्हणजे 50 पर्यंत आपण इझिली जाऊ शकतो, 50 पासून 30 पर्यंत इझिली जाऊ शकतो, गेट ओपन आहे. त्याच्यानंतर 30 पासून 20 पर्यंत इझिली जाऊ शकतो, या ठिकाणी सुद्धा गेट ओपन आहे, 20 पर्यंत यायचं होतं. मी तुम्हाला सांगितलं की अशा पद्धतीचं जर चिन्ह असेल तर कमीत कमी एका ठिकाणी पाहिजे. मग या प्रवासामध्ये एका ठिकाणी एका चेक करू, इथे आहे का नाही, इथे आहे. बघा इथे दोन ठिकाणी आहे, आपल्याला एकच ठिकाणी पाहिजे होतं, मिळालं दोन ठिकाणी, म्हणजे हा निष्कर्ष काय आहे, करेक्ट आहे, याला आपण करेक्ट म्हणणार. ओके, त्याच्यानंतर दुसरा निष्कर्ष चेक करू आता. आता बघा 80 पासून 50 पर्यंत जायचं आहे. ओके, आता हे कसे आले तर ज्याच्या साईडला दोन टोक म्हणजे ओपन गेट जिथून असेल त्या साईडने जायचं, ओपन गेट ज्या साईडला असेल त्या साईडने आपल्याला जायचं आहे. मग या ठिकाणी बघायचं 80 कुठे आहे, इथे आहे, आणि नंतर 50 कुठे आहे, या ठिकाणी आहे. ठीक आहे, चला 80 पासून 70 पर्यंत इझिली जाऊ शकतो, गेट ओपन आहे आणि इक्वल टू आहे. नंतर 70 पासून 60 पर्यंत इझिली जाऊ शकतो, या ठिकाणी गेटच नाही. त्याच्यानंतर 60 पासून 50 पर्यंत इझिली जाऊ शकतो, हा गेट ओपन आहे. मग आता बघा या ठिकाणी काय आहे तर हा डबल डोअर आहे. ओके, याला सिंगल डोअर म्हणणार, याला डबल डोअर म्हणणार. मग अशा पद्धतीचा डबल डोअर असेल तर या संपूर्ण प्रवासामध्ये सर्वच ठिकाणी पाहिजे असा चिन्ह. मग आहे का चेक करू. बघा या ठिकाणी हा चिन्ह मिळाले, या ठिकाणी चिन्हच नाही. ओके, इझिली समोर जाऊ शकतो, या ठिकाणी सुद्धा मिळालेलं आहे, म्हणजेच सर्वच ठिकाणी आपल्याला डबल डोअर मिळालेला आहे, म्हणून हा निष्कर्ष सुद्धा काय असणार आहे, बरोबर असणार आहे. मग हा निष्कर्ष आपल्याला करेक्ट द्यावा लागेल. मग आता बघा या ठिकाणी पर्यायामध्ये बघायचं, निष्कर्ष 1 आणि 2 सत्य आहे. मग बघा निष्कर्ष 1 आणि 2 सत्य आहे, पर्याय 3 हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी करेक्ट उत्तर असणार आहे. मित्रांनो अशाच पद्धतीने आपल्याला असमानतावरचे क्वेश्चन सोडवता येते. ओके, यापूर्वीची सेशन जर तुम्ही बघितलं नसेल तर बघून घ्या.
तुम्हाला या असमानता इनइक्वॅलिटीवरती कुठलीही अडचण राहणार नाही. ठीक आहे, चला मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि व्हिडिओ जर आवडला मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करायचं आहे. ओके, दररोज आपण आपल्या या चॅनलवरती अशाच पद्धतीचे क्वेश्चन घेऊन येत आहोत मित्रांनो, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे टॉपिक आहे, तेच टॉपिक आपल्याला आपल्या या चॅनलवरती दररोज शिकायला मिळतील मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आणि व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. ओके, चला आता दुसरा प्रश्न बघूया कशा पद्धतीने विचारलेला आहे, चेक करू. बघा, दुसरा नंबरचा प्रश्न आजच्या या सेशनचा काय दिलेला आहे बघा, विधान आणि निष्कर्ष दिला जातो. काय दिलेला आहे बघा, 31 ग्रेटर दॅन 32 ग्रेटर दॅन 33. दुसरा निष्कर्ष आहे 32 लेस दॅन 41 लेस दॅन इक्वल टू 42. तिसरा आहे 33 ग्रेटर दॅन इक्वल टू 45 आणि ग्रेटर दॅन 46. आता याची मांडणी करायची आपल्याला, याचा स्ट्रक्चर बनवायचा विधानावरून. बघा कशा पद्धतीने बनवता येईल. पहिला विधान डायरेक्ट लिहून टाकायचं आहे जशाला तसा. किती आहे? 31 आहे, लिहिलं. त्याच्यानंतर ग्रेटर दॅन 32 आहे, 32 लिहिलं. त्याच्यानंतर ग्रेटर दॅन 33ला 33 लिहिलं. बघा जशाला तसं या ठिकाणी उतरून घेतलं. विधान 1चं काम झालंय. आता विधान 2 घ्यायचं. बघा विधान 2 घेण्यापूर्वी मित्रांनो हा जो लिहिलेला आपण या ठिकाणी विधान पहिला आहे आणि विधान 2 आहे, याच्यामधला सारखा अंक घ्यायचा. मग सारखा अंक काय आहे? 32 या ठिकाणी आहे, 32 या ठिकाणी आहे, म्हणून आपल्याला 32 घ्यावं लागेल. आता बघा 32च्या साईडला एकच टोक आहे, म्हणून आपल्याला या ठिकाणी एक टोक लिहून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने चिन्ह येईल. त्याच्यानंतर 41 आहे, 41ला 41 लिहिलं. नंतर पुन्हा बघा 41च्या साईडला फक्त एक टोक आहे आणि हे डबल डोर आपण याला म्हणणार. त्याच्यानंतर 42ला 42 लिहिलं. पुढे बघा या विधानाचं काम संपलं. आता तिसरं विधान घ्या. बघा 33 45 46, मग याच्यामध्ये सारखा अंक कोणता आहे? बघा 33 आहे, 33 आहे. मग 33च्या साईडला दोन टोक आहे, मग सरळ याला दोन टोक आणि डबल डोर आहे लिहून घेतलंय. 45ला 45 लिहून घेतलंय. त्याच्यानंतर 45च्या साईडला बघा दोन टोक आहे, मग 46 आहे, 46 लिहून घेतलं. बघा स्ट्रक्चर अशा पद्धतीने तयार झालं. आता यावरून आपल्याला निष्कर्ष चेक करायचा आहे, कोणता निष्कर्ष सत्य आहे किंवा सत्य आहे. मग सुरुवातीला पहिला निष्कर्ष घेऊ. मग बघा 33च्या साईडला ओपन गेट आहे, ओपन गेट आहे, मग ज्या साईडला ओपन गेट असेल तिथून सुरुवात करायचं. मग 33 पासून सुरू करू आणि 46 पर्यंत येऊन थांबायचं. मग 33 या ठिकाणी आहे, 46 या ठिकाणी आहे. बघा 33 पासून 45 पर्यंत जाताना ओपन गेट मिळाले, म्हणजे इझिली 45 पर्यंत जाऊ शकतो.
45पासून 46पर्यंत पण इझिली जाऊ शकतो, गेट ओपन आहे. पण या ठिकाणी डबल डोअर आहे. डबल डोअरची अशी कंडिशन आहे मित्रांनो, या प्रवासामध्ये सर्व ठिकाणी आपल्याला पाहिजे. मग या ठिकाणी आहे, या ठिकाणी आहे का? नाही. मग हा निष्कर्ष काय असेल? तर हा निष्कर्ष रॉंग असेल मित्रांनो. त्याच्यानंतर दुसरा निष्कर्ष चेक करू. बघा आता 31पासून 45पर्यंत जायचं आहे, कारण 31पासून गेट ओपन आहे. गेट ज्या साईडला ओपन असेल तिथून सुरुवात करायची. 31 आहे या ठिकाणी, 45 आहे या ठिकाणी. मग काय करायचं बघा, सुरुवातीला 31पासून 32पर्यंत जाऊ शकतो, गेट ओपन आहे. 32पासून 33पर्यंत जाऊ शकतो, गेट ओपन आहे. 33पासून 45पर्यंत जाऊ शकतो, गेट ओपन आहे. मग सिंगल गेट असेल तर याची कंडिशन अशी आहे मित्रांनो, कमीत कमी एका ठिकाणी पाहिजे या प्रवासामध्ये, एका ठिकाणी. मग इथे आहे, इथे आहे, इथे पण आहे, पण डबल डोअर आहे. मग एक गेट आपल्याला एकाच ठिकाणी पाहिजे होतं, मग मिळाले दोन ठिकाणी, काही हरकत नाही. म्हणजेच हा विधान बरोबर आहे. मग आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मित्रांनो? विधान निष्कर्ष 2 हे काय आहे? सत्य आहे. बघा पर्याय 2 मध्ये आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे, निष्कर्ष 2 हे सत्य आहे. क्लिअर झालं? ठीक आहे. अशा पद्धतीने आपल्याला प्रश्नाचे उत्तरं काढायचे आहेत मित्रांनो. ठीक आहे. आता आपण काय करू, टाईप चेंज करू मित्रांनो. ठीक आहे, बघूया दुसऱ्या टाईपचा प्रश्न कशा पद्धतीने विचारलेला आहे ते. चला बघा काय दिलेला आहे प्रश्न या ठिकाणी. विधान आणि निष्कर्ष दिला जातो. विधानामध्ये बघा ओ लेस दॅन पी, त्याच्यानंतर ओ इक्वल टू एन, त्याच्यानंतर P greater than sorry less than equal to Q, त्याच्यानंतर M less than equal to N. आता बघा यावरून स्ट्रक्चर आपल्याला तयार करायचं कशा पद्धतीने. सुरुवातीला पहिला विधान लिहून घेऊ, ओ लेस दॅन पी लिहून घेतलंय. पहिल्या विधानाचं काम संपलं. आता दुसरा विधान घ्या. दुसऱ्या विधानामध्ये आणि याच्यामध्ये सारखा अक्षर कोणता आहे? सारखा. मग या ठिकाणी बघा ओ आहे, या ठिकाणी ओ आहे. मग ओच्या साईडला म्हणजे या ठिकाणी डायरेक्ट बरोबरचं चिन्ह आहे देऊ शकतो आपण. एन आहे, एन लिहून घेतले. ठीक आहे, अशा पद्धतीने लिहून घेतले. त्याच्यानंतर याचं पण काम संपले. आता बघा P less than equal to Q, मग या ठिकाणी पी आहे, याही ठिकाणी पी आहे, पण पीच्या साईडला एकच टोक आहे म्हणून या ठिकाणी less than equal to Q येणार. ओके, आता बघा पुढे काय करायचं आहे. बघा याचं काम संपलं. आता हा विधान घ्या, M less than equal to N. मग बघा एमच्या साईडला एकच टोक आहे, आहे ना, एमच्या साईडला एक टोक आहे, एनच्या साईडला दोन टोक आहे, म्हणजेच अशा पद्धतीने या ठिकाणी एम येईल. ठीक आहे, आता बघा हे अशा पद्धतीने स्ट्रक्चर तयार झालं. आता निष्कर्ष चेक करू याच्यावरून. मग बघा सुरुवातीला पी इक्वल टू एन, पी कुठे आहे? इथे आहे. एन आहे या ठिकाणी. मग बघा पी पासून सुरू करा किंवा एन पासून सुरू करा, कोणत्याही साईडने गेलं तरी आपल्याला या ठिकाणी काही हरकत जाणार नाही. बघा पी पासून सुरू करू किंवा एन पासून, आपण एन पासून पी पर्यंत जाऊ. मग एन बरोबर ओ, ओ पर्यंत आपण इझिली जाऊ शकतो, या ठिकाणी गेटच नाही. ओ पासून पी पर्यंत जाऊ शकतो का? नाही, कारण या ठिकाणी गेट क्लोज झालेला आहे. निष्कर्ष एक काय असणार आहे? रॉंग असणार आहे. त्याच्यानंतर दुसरा निष्कर्ष चेक करू. बघा क्यू पासून एम पर्यंत जायचं आहे, कारण क्यू पासून गेट ओपन झालंय, एम पर्यंत येऊन थांबायचं. क्यू कुठे आहे? या ठिकाणी, आणि एम कुठे आहे? या ठिकाणी. बघा क्यू पासून पी पर्यंत इझिली जाऊ शकतो, गेट ओपन आहे. पी पासून ओ पर्यंत इझिली जाऊ शकतो, या ठिकाणी गेट ओपन आहे. ओ पासून एन पर्यंत जाऊ शकतो, या ठिकाणी गेटच नाही. एन पासून एम पर्यंत इझिली जाऊ शकतो, या ठिकाणी सुद्धा गेट ओपन आहे. मग आता बघा ह्या सिंगल डोअर आहे. सिंगल डोअरची कंडिशन काय आहे की या प्रवासामध्ये कमीत कमी एका ठिकाणी पाहिजे. मग बघा इथे आहे का नाही? इथे आहे. बघा एकाच ठिकाणी मिळालं म्हणजे डायरेक्ट या प्रश्नाचं उत्तर करेक्ट द्यायचं मित्रांनो. ओके, म्हणजे निष्कर्ष 2 करेक्ट आहे. मग या प्रश्नाचं उत्तर काय येईल? फक्त निष्कर्ष 2 खरा आहे. पर्याय बी हा काय असणार आहे? बरोबर असणार आहे. क्लिअर झालं? ठीक आहे. हे अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे मित्रांनो. इनइक्वॅलिटी हा टॉपिक अतिशय महत्त्वाचा आहे. जवळपास 3 ते 5 क्वेश्चन या टॉपिकवरचे आपल्याला परीक्षेला पाहायला मिळतात, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अशाच पद्धतीचे क्वेश्चन विचारले जातात मित्रांनो. ओके, चला पुढचा प्रश्न बघूया कशा पद्धतीने विचारले जातात ते. बघा प्रश्न काय दिलेला आहे मित्रांनो, नंतरचा विधान आणि निष्कर्ष दिलेला आहे. विधान काय सुरुवातीला वाचून घेऊ. बघा A less than M is equal to P, नंतर आहे E less than equal to N less than equal to G, P greater than D, D greater than equal to E. आता बघा याच्यावरून आपल्याला स्ट्रक्चर तयार करायचं आहे. बघा कशा पद्धतीने पहिला विधान घ्यायचं जशाला तसा या ठिकाणी लिहून घेतलंय A less than M is equal to P. Okay, पहिल्या विधानाचं काम संपलं. आता दुसरं विधान घ्यायचं. दुसरं विधान घेण्यापूर्वी मित्रांनो याच्यामध्ये बघायचं की सारखा अक्षर आहे का, ENG AMP आहे का सारखा? नाही. मग तिसरा विधान घ्यायचं. तिसऱ्या विधानामध्ये सारखा कुठे आहे? बघा या ठिकाणी पी आहे, या ठिकाणी पी आहे. मग तिसरा विधान घेऊ आपण. मग बघा पीच्या साईडला 2 टोक आहे. बघा इथे 2 टोक आहे, सरळ 2 टोक लिहून टाकायचं. ठीक आहे. त्याच्यानंतर डी आहे, डी लिहिलं. त्याच्यानंतर ग्रेटर दॅन इक्वल टू आहे लिहिलं. त्याच्यानंतर ई आहे जशाला तसा लिहिलं. ठीक आहे. आता बघा तिसरा विधान झालं आहे. आता दुसरा विधान घ्यायचं. मग याच्यामध्ये बघा आणि याच्यामध्ये सारखा पद कोणता आहे सारखा, तर या ठिकाणी बघा ENG ठीक आहे, मग आता याच्यामध्ये आहे का? नाही, पण हा ई दिसतोय बघा, हा ई आहे, याही ठिकाणी ई आहे. मग काय करायचं बघा, या ठिकाणी ईच्या साईडला एकच टोक आहे म्हणजे सरळ या ठिकाणी ग्रेटर दॅन इक्वल टू आपण लिहू शकतो, सॉरी लेस दॅन इक्वल टू. त्याच्यानंतर एन आहे, एन लिहिलं, पुन्हा जशाला तसा हा या ठिकाणी येऊन जाईल. ओके, अशा पद्धतीने स्ट्रक्चर तयार झालं. आता याच्यावरून आपल्याला निष्कर्ष चेक करायचं बघा, ई पासून जी पर्यंत जायचं का? नाही. ओपन गेट या ठिकाणी क्लोज झालंय, एक टोकाला गेट क्लोज झालाय, ओपन गेट ज्या साईडला आहे त्या साईडने जायचं, जी पासून ई पर्यंत जाणार. मग बघा जी पासून एन पर्यंत आलो, ओपन गेट आहे, एन पासून ई पर्यंत आलो, ओपन गेट आहे. पण याची कंडिशन काय आहे सिंगल गेट, तर कमीत कमी एका ठिकाणी पाहिजे. ओके, कमीत कमी एका ठिकाणी पाहिजे. मग या ठिकाणी एका प्रवासामध्ये या ठिकाणी मिळालं का हा गेट? नाही, म्हणजे हा निष्कर्ष काय असेल? रॉंग असेल. त्याच्यानंतर बघा दुसरा निष्कर्ष चेक करू. आता एम पासून ई पर्यंत जायचं आहे, कारण ओपन गेट एम पासून आहे. एम कुठे आहे? या ठिकाणी. ई कुठे आहे? या ठिकाणी. मग बघा एम पासून पी पर्यंत इझिली जाऊ शकतो, गेट ओपन आहे. ओके, गेटच नाही. त्याच्यानंतर पी पासून डी पर्यंत जाऊ शकतो, या ठिकाणी गेट ओपन आहे. डी पासून ई पर्यंत जाऊ शकतो, याही ठिकाणी गेट ओपन आहे. मग याची काय कंडिशन आहे मित्रांनो, कमीत कमी एक या प्रवासामध्ये कमीत कमी एक पाहिजे असं चिन्ह. मग आहे का बघा, या ठिकाणी आहे बघा, एक सिंगल डोअर आहे एका ठिकाणी, म्हणजेच हा निष्कर्ष काय असेल? बरोबर असेल. मग आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे फक्त दोन निष्कर्ष सत्य आहे. पर्याय बी या ठिकाणी करेक्ट उत्तर असणार आहे. क्लिअर झालं? ठीक आहे, अशाच पद्धतीने सोडवायचं, कुठलाही प्रश्न तुम्हाला या ठिकाणी सोडवता येतो मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. आता बघा नंतरचा प्रश्न काय दिलेला आहे, विधान आणि निष्कर्ष दिलेला असतो. पहिला विधान आहे बघा E less than equal to N less than equal to G, त्याच्यानंतर एम लेस दॅन एम आणि नंतर is equal to P, P greater than D greater than equal to E. आता बघा पहिला विधान आपल्याला घ्यायचं आहे, लिहून टाकू या ठिकाणी E less than equal to N less than equal to G. Okay, आता याच्यामध्ये बघा हा पहिल्याचा संपला. आता दुसरा बघा, आता दुसऱ्यामध्ये A less than M is equal to P. याच्यामध्ये बघा या दोन्ही विधानामध्ये सारखं अक्षर आहे का दिसत नाही. मग दुसरा विधान घ्यायचं म्हणजे त्याच्यानंतरचा विधान तिसरा घेऊ. बघा P greater than D greater than equal to E. मग या ठिकाणी ई आहे, याही ठिकाणी ई आहे. ओके, हा घेऊ शकतो. मग बघा ईच्या साईडला एकच टोक आहे, बघा ईच्या साईडला एक टोक आहे लिहून घेतलंय, त्याच्यानंतर डी आहे, डी लिहिलं, त्याच्यानंतर पी आहे, पी लिहिलं. बघा जशाला तसं लिहून टाकलं. आता घ्या दुसरा विधान, तिसराचं काम संपले. आता याच्यामध्ये बघा सारखं काय आहे, या ठिकाणी पी आहे, या ठिकाणी पण पी आहे. मग आता याची मांडणी कशी करणार बघा, बरोबर आहे, बरोबर लिहिलं. त्याच्यानंतर यम आहे, यम लिहिलं. त्याच्यानंतर ए आहे बघा, ए लिहून टाकलं. ठीक आहे, जशाला तसे मांडणी करून टाकली. ओके, आता निष्कर्ष चेक करू आपण. यमपासून ईपर्यंत जायचं, यमपासून ईपर्यंत, कारण यमच्या साईडला गेट ओपन आहे. मग यम या ठिकाणी आहे, ई या ठिकाणी. बघा यमपासून पीपर्यंत इझिली जाऊ शकतो, गेटच नाही. पीपासून डीपर्यंत जाऊ शकतो, गेट ओपन आहे. डीपासून ईपर्यंत जाऊ शकतो, गेट ओपन आहे. याची कंडिशन काय आहे, सिंगल गेट असेल तर कमीत कमी एक पाहिजे या प्रवासामध्ये. मग आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे हा निष्कर्ष काय असणार आहे, बरोबर असणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर जी बरोबर ई. आता जी कुठे आहे या ठिकाणी, ई कुठे आहे या ठिकाणी. बघा जी पासून एनपर्यंत, एनपासून ईपर्यंत इझिली जाऊ शकतो, गेट ओपन आहे. परंतु याची कंडिशन काय आहे, असा चिन्ह या प्रवासामध्ये सर्व ठिकाणी पाहिजे. मग आहे का, तर नाही. हा निष्कर्ष काय असेल, रॉंग असेल. त्याच्यानंतर बघा जी पासून ईपर्यंत जायचं आहे. ठीक आहे, जी पासून ईपर्यंत, कारण गेट ओपन आहे जीच्या साईडला, जी आहे या ठिकाणी, ई आहे या ठिकाणी. बघा जी पासून एनपर्यंत, एनपासून ईपर्यंत इझिली जाऊ शकतो, परंतु या ठिकाणी असा जर चिन्ह असेल तर कमीत कमी एक पाहिजे. ओके, कमीत कमी एका ठिकाणी असा गेट पाहिजे होता, आहे का, नाही. मग निष्कर्ष 3 पण काय असेल, रॉंग असेल. मग आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे, फक्त 1 हा निष्कर्ष सत्य आहे. पहिलाच ऑप्शन या ठिकाणी करेक्ट असणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला प्रश्नाची उत्तरं काढता येतात मित्रांनो. ठीक आहे, क्लिअर झालं. हा स्ट्रक्चर जर काढता आलं की प्रश्नाचे उत्तर इझिली तुम्ही देऊ शकता. ओके, चला तुम्ही यापूर्वीचे व्हिडिओ जर बघितले नसेल तर बघून घ्या. आपल्या चॅनलमध्ये व्हिडिओज अवेलेबल आहे मित्रांनो. व्हिडिओज या फोल्डरमध्ये जा, त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. जवळपास 3 लेक्चर आपले याच्यावरती झालेले आहे इनइक्वॅलिटीवरती. इनइक्वॅलिटीवर 3 सेशन झालेले आहे. ओके, असमानता यालाच आपण सांकेतिक तुलना म्हणणार, सांकेतिक तुलना. ओके, 3 ते 5 प्रश्न पाहायला मिळतात. ओके, IBPS आणि TCS pattern हे बघितलं असेल. ओके, अशा पद्धतीचे प्रश्न भरपूर वेळा विचारले जातात. चला पुढचा प्रश्न बघूया मग. ठीक आहे मित्रांनो, हा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करायचं आहे आणि व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे मित्रांनो. ओके, ओके, दररोज आपण आपल्या या चॅनलवरती अशाच पद्धतीचे क्वेश्चन्स आणि टॉपिकनुसार या ठिकाणी आपण बघत असतो मित्रांनो. ओके, चला प्रश्न बघूया. विधान आणि निष्कर्ष दिला जातो. A less than B less than C, त्याच्यानंतर E is equal to F less than G, C greater than D, D greater than E. आता या विधानावरून स्ट्रक्चर तयार करायचं बघा कशा पद्धतीने. सुरुवातीला पहिला विधान घ्या, काय आहे? A less than B less than C. Okay, त्याच्यानंतर बघा याच्यामध्ये दुसरा विधान घ्यायचं. पहिल्या विधानाचं काम संपलं. E F G या ठिकाणी बघा आहे का, आहे का नाही. मग दुसरा विधान घ्यायचं नाही, तिसरा विधान घ्यायचं. C D E, C आहे बघा या ठिकाणी. या ठिकाणी सारखं बघायचं अक्षर कुठं आहे. मग बघा सीच्या साईडला दोन टोक, मग दोन टोक लिहा, मग बाकीचे जशाला तसे आपण या ठिकाणी लिहू शकतो. ठीक आहे, त्याच्यानंतर तिसऱ्याचं काम संपलं. आता दुसरा विधान घ्यायचं. मग याच्यामध्ये सारखं काय आहे बघा, हा ई सारखा आहे बघा. मग ईच्या साईडला डबल टोक आहे, एफ आणि जी हे जशाला तसे लिहून घ्यायचं. ओके, अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी स्ट्रक्चर मिळालेलं आहे. आता बघा सोडवायचं कशा पद्धतीने. पहिला निष्कर्ष घ्यायचा, ए पासून डी पर्यंत जायचं, कारण ए पासून डी पर्यंत जाताना बघायचं की गेट ओपन कोणाच्या साईडला आहे, एच्या साईडला आहे. दोन टोक ज्याच्या साईडला असेल तिथून सुरुवात करायची. ए या ठिकाणी आहे, डी या ठिकाणी आहे. मग इथून इथपर्यंत, इथून स्टेप बाय स्टेप जावं लागेल. ए पासून बी पर्यंत जाऊ शकतो का नाही, गेट क्लोज झालं म्हणजेच डायरेक्ट निष्कर्ष हा रॉंग झाले. त्याच्यानंतर बघा एफ पासून सी पर्यंत जायचं, कारण एफच्या साईडला दोन टोक आहे. मग ज्या साईडला दोन टोक असेल तिथून सुरुवात करायची. एफ कुठे आहे या ठिकाणी, त्याच्यानंतर सी कुठे आहे या ठिकाणी. बघा एफ पासून ई पर्यंत इझिली जाऊ शकतो, गेट नाही. ई पासून डी पर्यंत जाऊ शकत नाही, कारण गेट या ठिकाणी क्लोज झाला. मग दुसरा निष्कर्ष सुद्धा काय झालेला आहे, असत्य झालेला आहे. आता बघूया तिसरा निष्कर्ष, जी पासून ई पर्यंत जायचं, कारण जीच्या साईडला डबल टोक आहे, डोर ओपन आहे जीच्या साईडला. जी कुठे आहे या ठिकाणी आहे, ई आहे या ठिकाणी. बघा जी पासून एफ पर्यंत इझिली जाऊ शकतो, गेट ओपन. एफ पासून ई पर्यंत इझिली जाऊ शकतो, या ठिकाणी गेटच नाही. मग याची कंडिशन अशी आहे की कमीत कमी एक पाहिजे, कमीत कमी एक पाहिजे. कोणत्या, तर या प्रवासामध्ये बघा या ठिकाणी एका ठिकाणी मिळालं म्हणजे निष्कर्ष 3 बरोबर आहे. ओके, मग आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे मित्रांनो, फक्त 3 निष्कर्ष हे सत्य आहे. पर्याय डी या ठिकाणी करेक्ट उत्तर दिलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, ओके मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. आणि सोबतच मित्रांनो इनइक्वॅलिटी म्हणजेच असमानता, यालाच आपण सांकेतिक तुलना म्हणणार.
ओके, सांकेतिक तुलना जवळपास आपण किती 4 ते 5 क्लास घेतलेले आहे मित्रांनो यावरती. ओके, यापूर्वीचे व्हिडिओ जर तुम्ही बघितलं नसेल तर बघून घ्या. ओके, आज आपण हा टॉपिक काय करणार आहे, कंप्लीट केलेला आहे मित्रांनो. ओके, हा टॉपिक कंप्लीट झालेला आहे. काही जर तुम्हाला अडचण असेल तर नक्कीच तुम्ही मला कमेंट करून कळू शकता. कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे व्हिडिओ कसा वाटला आणि मित्रांपर्यंत लिंकसुद्धा शेअर करायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, आता भेटूया पुढच्या सेशनमध्ये दुसरा एक टॉपिक घेऊन. ओके मित्रांनो, टेटची तयारी करत असाल तर त्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा क्लास आहे. सोबतच RRB, group D आणि NTPC. Okay, सेंट्रलचे जेवढे एक्झाम आहे त्याच्यासाठी महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर IBPS आणि सोबतच TCS हे जी परीक्षा घेणारी कंपनी आहे तर याच्यामध्ये असमानता म्हणजेच इनइक्वॅलिटी, सांकेतिक तुलना यावरचे प्रश्न नेहमीच विचारले जातात. ओके, अतिशय महत्त्वाचा हा टॉपिक आहे. जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर आपल्या चॅनलमध्ये तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील, सर्व व्हिडिओ बघून घ्या. अतिशय महत्त्वाचा लेसन होता, आपण या ठिकाणी कंप्लीट केलेला आहे हा लेसन. ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुढच्या सेशनमध्ये. धन्यवाद.